तुमच्याही मुलांना वारंवार सर्दी खोकला होत असेल, छाती भरून येत असेल, कफ जास्त होत असेल आणि भरपूर औषधं करून देखील फरक पडत नसेल तर अशा वेळेला हा काढा त्यांना नक्की एकदा देऊन बघा. 1-2 चमचे जरी मुलांनी पिला तरी तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. तर हा काढा कसा बनवायचा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात. तर हा काढा बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे ज्येष्ठमधची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, त्यानंतर 7 ते 8 पानं तुळशीची घेतलेली आहेत, त्यानंतर आल्याचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे आणि पाणी आणि थोडे गरम मसाले मी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये घेतलेले आहेत 2 मिरी, त्यानंतर 2च लवंगा घेतलेल्या आहेत, त्यानंतर एक छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि एक वेलची घेतलेली आहे. तर जे सिक्रेट इन्ग्रेडियंट मी ह्यात वापरलेलं आहे ते आहे हे नागवेलीचं पान किंवा विड्याचं पान ज्याला आपण म्हणतो ते. आता हे पान तुम्हाला छोटं आणि वेगळ्या साईजमध्ये दिसत असेल, हे घरी लावलेलं वेलीचं पान आहे. तुम्ही मार्केटमध्ये जे खाऊचं पान, विड्याचं पान मिळतं ते जरी आणलं तरी चालेल. तर हे पानसुद्धा उष्ण असतं, त्याच्यामुळे सर्दी खोकला लवकर बरा होण्यास आणि साठलेला जो कफ असतो छातीमध्ये तो पातळ व्हायला मदत होते. तर हे जे गरम मसाले मी घेतलेले आहेत ते आपण थोडेसे क्रश करून घेणार आहे, कुटून घेणार आहे. तर त्यासाठी एक मी छोटी वाटी घेतलेली आहे आणि हे थोडे कुटून घेते. तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची काही गरज नाही आहे, असं थोडंसं जाडंभरडं तुम्ही बारीक करून कुटून घेतलं तरी चालेल. तर हे छान कुटून घेऊयात. आता गॅसवरती मी भांडं गरम करायला ठेवून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 ग्लास मी पाणी घालणार आहे. तर हे पाणी उकळायला लागलं की आपल्याला तो मसाला त्याच्यामध्ये घालायचा आहे. हा काढा तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की एकदा बनवून बघा. 1 ते 2 चमचे जरी तुमच्या मुलांनी हे पिलं तरी तुम्हाला त्यांची छाती मोकळी झालेले जाणवेल. आणि लहान मुलांना सर्दी खोकला झाला, त्यांचे जर छाती भरून आली असेल, कफ जास्त झाला असेल तर मुलं शांत झोपत नाही, त्यांची झोप लागत नाही आणि त्यांचा कफ लवकर बाहेर पडला जात नाही. त्यामुळे अशा प्रकारे काढा तुम्ही त्यांना नक्की एकदा बनवून पहा. ह्याच्यामध्ये मी ज्येष्ठमधसुद्धा वापरलेला आहे. तर ज्येष्ठमधमध्ये सुद्धा अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे मुलांना इन्फेक्शन किंवा ॲलर्जिक जी सर्दी खोकला असतो ते होण्याचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे त्यांना नक्की हा काढा देऊन बघा. तर हे सगळे मी जे इन्ग्रेडियंट घेतले होते ते या काढ्यामध्ये घातलेले आहेत. तुळशीची पानं स्वच्छ धुवून थोडीशी अशी चुरडून मी त्याच्यामध्ये घातलेली आहेत. त्यानंतर ते नागवेलीचं जे पान होतं म्हणजेच खाऊचं पान आहे ते सुद्धा मी धुवून थोडंसं तोडून त्याच्यामध्ये घालणार आहे.
तुळशीच्या पानामध्ये सुद्धा अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, त्याच्यामुळे फ्री रॅडिकल्सच्या प्रभावापासून आपल्याला संरक्षण मिळतं आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढायला मदत होते. तर मुलांची थोडक्यात इम्युनिटी पॉवर वाढते, त्यामुळे मुलांना सतत जर सर्दी खोकला होत असेल तर तो होणार नाही. आणि मुलं जेव्हा शाळेला वगैरे जायला लागतात, एकमेकांच्या संपर्कात आल्यामुळे मुलांना ॲलर्जिक सर्दी हे जास्त प्रमाणात होते. तर अशा वेळेला तुम्ही हा काढा त्यांना नक्की देऊन बघा. डॉक्टरांच्या सल्ल्याने जी औषधं दिलेली असतात तीसुद्धा तुम्ही तुमच्या मुलांना द्या, पण त्याचबरोबर हा काढासुद्धा द्या, लवकर तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. आणि हा काढा संध्याकाळी झोपताना तुम्हाला द्यायचा आहे, त्याच्यानंतर पाणी वगैरे मुलांना प्यायला देऊ नका. ह्या काढ्यामुळे तुमच्या मुलांचा कफ लवकर पातळ होऊन नाकावाटे किंवा शिवाटे लवकर बाहेर पडेल आणि मुलांची सर्दी लवकर बरी व्हायला मदत होईल. तर हे एक ग्लास मी पाणी घातलं होतं, ते अर्धा ग्लास होईपर्यंत आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. अगदी बारीक गॅसवरती हा काढा तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. तुमच्या मुलांनी जास्त नाही पिला, 1-2 चमचे जरी सुरुवातीला पिलं तरी चालेल. हा छान आता उकळलेला आहे. एक 10 मिनिटापर्यंत आपल्याला तो बारीक गॅसवरती छान शिजवून घ्यायचा आहे, उकळून घ्यायचा आहे. आता हा छान उकळलेला आहे, मी गॅस बंद करून घेते आणि हा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. जर तुमची मुलं आहे असं जर हा काढा पित नसतील, थोडासा कडवट लागत असेल तर त्याच्यामध्ये थोडासा तुम्ही गूळ जरी घातला तरी चालेल. ह्याच्यामध्ये मी मध घालणार आहे, तुम्ही मधाऐवजी गूळ जरी घातला तरी काहीच हरकत नाही आहे. हा छान असा मिक्स करून घ्या आणि लहान मुलांनाच नाही तर तुम्ही घरातील मोठ्यांना जरी दिला तरी चालेल. याच्यामुळे जर डोकं दुखत असेल, सर्दीमुळे बघा डोकं वगैरे खूप दुखतं, तर ते लवकर कमी होईल. हा खूप प्रभावी आणि गुणकारी असा काढा आहे. नक्की तुमच्या मुलांसाठी, तुमच्या घरातल्या मोठ्यांसाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. आणि हा काढा देण्यासाठी अशा प्रकारच्या स्टीलच्या स्ट्रॉचा तुम्ही वापर करू शकता. हे स्ट्रॉ तुम्हाला ऑनलाईन अवेलेबल होतील. तर आजचा हा काढा कसा वाटला मला नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.